नमस्कार, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सा सातवीत शिकते. आम्हाला जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी लागली होती तेव्हा आम्हा तेव्हा मी ग्रंथालयातून एक पुस्तक घेतलं आणि या पुस्तका पुस्तकाचं जेव्हा मी नाव वाचलं तेव्हा या पुस्तकाचं नाव होतं सृजन. आणि या पुस्तकाची लेखिका जेव्हा मी बघितलं तेव्हा सुमती पवार ताई म ताई ताई लेखिका होती या पुस्तकाची. आणि मी या हे पुस्तक वाचलं. हे पुस्तक कविताचं आहे आणि मी जेव्हा या पुस्तकातील कविता वा वाचत होते तेव्हा मला खूप भारी वाटत होतं. आणि मी जेव्हा या पुस्तकात या ताईला या ह्या पुस्तकामध्ये या ताईचा नंबर होता आणि त्या ताईसोबत मी त्या ताईसोबत मी संपर्क साधला आणि त्या ताईला या पुस्तकाविषयी काय वाटलं ते मी सांगितलं. आणि त्या ताईंनी मला एक शब्द दिला की बाळा, मी तुला पोस्टाने काही पुस्तकं पाठवलं आहेत पाठवले आहेत. मी म्हणाले, हो ताई. आणि ताई म्हणाली की हे पुस्तक तू वाच आणि मला नक्की कळव. ताई, खरं मी तुमचे खूप खूप आभार मानते की तुम्ही मला हे हे पुस्तक पाठवलं. मी हे पुस्तक वाचेन आणि तुम्हाला नक्की कळवेन. धन्यवाद.